आज वाशी येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाव चलो अभियानाला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाशी येथे गाव चलो अभियान यशस्वी करण्याकरता कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेला मार्गदर्शन प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद पाटील, परांडा विधानसभा प्रमुख बाळासाहेब क्षीरसागर, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बसवराज पाटील, गाव चलो अभियानाचे संयोजक दत्ता राजमाने यांनी केले. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे परांडा विधानसभा विस्तारक शिवाजी गिड्डे पाटील, तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, जिल्हा उपाध्यक्ष महादेव आखाडे, सरचिटणीस सुधीर घोलप, प्रशांत कुलकर्णी, सतीश मोरे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष दीपक कवडे, नगरसेवक बळवंतराव कवडे, बाळासाहेब पाटील, महेश खोले, बबन कवडे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष त्रिशला देशमुख, सरपंच पापा शिंदे, विलासराव देशमुख, गणेश कवडे, अमर शिंदे तसेच तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.